सुंदर असा शंकरचा आणि पहिला नियोजन होता की सातापा महिला सोबत सा आला जागा सादवर्पर्यंत कुठल्या काढा उजवी हाताचा आणि डाव्या हाताचा पदवकरांचा शंकर आला आणि त्यावरती विराजमान झालेला सुरी केसर आरडीचा राधानगरी तालुक्यात तसं बघायला गेलं फुलेचा चौथा आणि शंकरचा तिसरा चंद्र हॅट्रिकचा पहिला नंबर पटकवायचा काय होत जागे नजरा या वादळावरती लागलेला आहे आणि त्या वरती विराजमान झालेलं आडोलगावचं वादळ आहे कारण ते वादळ आहे शंकर कुठल्या हात वरती करून उभा राहणारा घुटकरी परवा ससिगावच्या मैदानात हवा करून जाणारा घुटकरी सुनील केसरकर आरोलीचा बसून घ्या राव ए बसून घ्या बसून घ्या बसून घ्याय पाणी मारायचं पाणी मारायला बसून घ्या ए पुढली पुढचे व्हिडिओ करणारे सुंदर असा पदेकरांचा शंकर गावी हातायचा दादावरकरांचा गुडला गुजरी हातायचा शंकर आणि गुडला चेहरी चोरी कुराचं नाव